असेल तर खाली नको जाऊ.
1 2 3. नाही मोठं आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला नगर रोड आणि आळंदी फाटा इथून पॉवर हाऊस इथून कॉल आलेला आहे आणि आतमध्ये एक उदमांजर कपाटामध्ये घुसलेलं, त्यावेळेस त्याने ते कपाट आहे ते बंद करून ठेवलेले आहे. ते आपण कशा पद्धतीने रेस्क्यू करणार आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये पुढे पाहत राहा. दुसऱ्या बाजूला बाहेर. कुठं?
बारीक नाही हो, लय मोठा आहे. हा.
म्हणजे आता ते याच्यामध्ये बसलेले आतमध्ये आणि हे ह्याला चाक आहे, हे तिकडे येऊ शकतं आरामशीर.
हा, हा येऊ शकते. आणि हे पाय, हे ओपन हे पलीकडनं पण होते.
आणि ओपन कुठून होतं? इथून.
म्हणजे ऍक्च्युली याचा दरवाजा मेन हा आहे, तो इथूनच आत गेलेला आहे. मी रूम बंद करून ठेवलं. हा जो बॉक्स आहे ना, या बॉक्सच्या मागे येतो. आणि जर तुम्हाला हे पाहायचं असेल तर तुम्ही फक्त हे असं हे पाहिजे, इकडून या साईडने या, या साईडने हे इथून दिसते तुला. टॉर्च लावर आहे.
इकडे खाली बसलेले ते.
थोडंसं इथं बसले,
तर सकाळपासून त्याच पोझिशनमध्ये. त्याला काय झालं ना,
त्याला काय झालेलं नाही.
ते घाबरले, ते घाबरून बसले.
ते काय झालं माहिती आहे का, आता घाबरलेले सध्या.
घाबरले.
ते दोन I think एक नाही तर 1.5 दिवसापासून त्याच्या आतमध्ये येते म्हणून.
1.5 दिवसापासून याच्या आतमध्ये.
हा, घाबरले.
हां
नाही नाही, असं नसतं. तुम्हाला सांगतो काय असतं ते. रात्रीचा जो टायमिंग असतो ना, रात्रीच्या वेळेस ते काय करतं, बाहेर पडतं संध्याकाळी 6-7 नंतर.
हां ओके.
पारवे झालं, उंदीर झालं, इकडे जास्त असणार आहे. मला तर आताच
पारव्यासाठी चालू असेल तर.
आहेत ना, आहेत ना, आहेत ना, आहेत ना, भरपूर
पारवे दिसले होते. ते
हां,
आहेत पारवे.
पारवे त्यांची अंडे आणि त्यांची पिल्लं खाण्यासाठी रात्रीचं बाहेर पडतं आणि त्यानंतर रात्रीचं फिरत असताना खाऊन झालं की इकडे निवांत बसतं.
मग आता याला काढायचं कसं?
तर ह्याच्या आतमध्ये आणि इथून थोडंसं ओपन करणार आहे. दादांनी बंद करून ठेवले त्याला आणि तो आतमध्ये बसलेला आहे. आता बघूया मेल आहे की फिमेल आहे.
दोन मिनिट, हे काय म्हणलं, एक अजून ऑप्शन आहे की समोर हा दरवाजा पूर्णच उघडतो मोकळा.
पूर्ण उघडतो.
हां, तसं काय नाही. हे काढ ना इकडे चेअर
पूर्ण एकदम नाही ना, आपल्याला एकदम थोडंसं पाहिजे, जास्त नाही.
पूर्ण पूर्ण उघडतो. या बॉक्सच्या मागे आहे.
तो तिकडे चालला, हल्ला, तो हल्ला पलीकडे गेला, पलीकडच्या कोपऱ्यात गेला.
खाली जायला जागा आहे का याच्यावरून?
असू शकते कदाचित.
खाली बी मोकळंच आहे ना खाली.
खालून एकदा पाहता का दरवाजा नाही म्हणून त्याला ओपनिंग असेल तर खालून बघा.
1 2 3.
पिंजरा पिंजरा घेते काय?
नाही नाही, पिंजरा नाही. अरे हो बा हो.
ठीक आहे, ठीक आहे.
ते काढा ना पाठी. तर पाहू शकता तुम्ही किती बेकार उदबिल्ला, उदमांजर, सिवेट कॅट या नावाने ह्याला ओळखलं जातं. अंधश्रद्धा अशा आहेत की लोकांची जी मडी आहेत पुरलेली ते उकरून खाणारा हा प्राणी आहे. पण ह्या सर्व एक अंधश्रद्धा आहे. चल बाहेर घेऊया. जाम धरलं त्याने. छोटं नाही मोठं आहे. तर घाबरलेला आहे तो पण थोडासा. जास्त वेळ नाही घेत आपण त्याला काय करणार आहे, पिंजऱ्यामध्ये पॅक करणार आहे. ज्या पद्धतीने आम्ही ह्याला पकडले त्या पद्धतीने तुम्ही कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण याचे नक्की खूप खतरनाक असतात. जर त्याने मारले तर आतमध्ये एकदम मासापर्यंत जाऊ शकतात. आणि त्याचबरोबर त्याने जर चावला, एखादा पायाला चावला समजा किंवा हाताला, तर वेट बाईट असेल तर हाडाचा चुरो व्हायला पण कमी नाही करणार. बोट झालं, हाताची पायाची बोटं झाली, खूप बेकार चावतं ते. रेबीज हे 100% चान्सेस जास्त असतात. तर त्याला आपल्या पिंजऱ्यामध्ये पॅक करूया. तिथं मैदानात घेतो मागून.
तर हे पॉवर हाऊस आहे आणि कंट्रोल रूम आहे. माझ्या मते वरतून पडलेले गेलं असं POP वगैरे केलेले असते आणि याच्या वरती ते पारवे खाण्यासाठी नाचत असतात आणि तिथं मोकळी जागा झालेली आहे, पाहू शकता. I think रात्री फिरत असताना कोपऱ्यातून किंवा इथून ते पडलं गेलेलं असावं आणि नंतर लपायला इथं कुठेही जागा नाही, हे ओपन होतं त्याच्यामुळे तो इथं शिरून बसलेला. पण बरं झालं दादांनी पाहिलं, चुकून धक्का लागला असता तर त्यांनी त्याच्या बचावासाठी 100% चावा घेतला असता. जर आपली कंपनी असेल, एखादं गोडाऊन असेल किंवा सोसायटी असेल, या एरियात तुम्हाला हे जर आढळून आलं तर कोणी त्याला छेडू नका किंवा ज्या पद्धतीने आम्ही पकडलं होतं त्या पद्धतीने पकडण्याचा प्रयत्न करू नका, आता आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला असतो, 24 तास तुम्ही कधीही कॉल करू शकता, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू.